सगळ्यांना आत घुसा, आत घुसा. चला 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 चला, लवकर चला, चला चला लवकर बसमध्ये.
दुसरा तयारीत राहा, दुसरा नंबर मी नाव पुकारेल तेव्हा करा.
इकडे इकडे एकदा.
नाव पुकारल्यावर मी नाव पुकारेल लुंबनी, मी नाव पुकारल्यावर तुम्ही तयार.
नमस्कार मित्रांनो, तर आपले पहिले थर लागलेत, आता सहा कडक लागलेत. थोडा लेट झाला ब्लॉग स्टार्ट करायला, तरी आता बघूया. आता आपण जातोय पुण्याच्या दिशेने, लोणावळ्याच्या दिशेने पुणा करून. आणि ही आपली बस आहे, पाठी बघत असाल माझ्या ती छोटा गवळी गायक्या चंगू मंगूची जोडी आपली. आता हे आपण पेट्रोल पंपावर थांबलोय पेट्रोल भरायला गाडी. आणि अरे दादा,
आम्ही स्वतः क्रेझी ईगल वाले, आम्ही यावेळी आमचा असा रेकॉर्ड करणार आहोत. तेरा वर्षात जो झाला, तेरा वर्षात जो झाला नाही तो रेकॉर्ड आम्ही यावर्षी करणार आहोत.
किती दराचा रेकॉर्ड आहे आपला?
सात तर कडक अशी लावणार आहोत. त्याच्या पुढचं दीपक मोरे काहीतरी सांगतील.
दीपक सर, काय बोलाल तुम्ही?
आम्ही काय बोलू, यावर्षी तर आम्ही करून तर दाखवणारच आहोत. नाव दिलं आता बारा वर्ष झाली, हे आमचं तेरावं वर्ष. आम्ही सात तर कडक लावून कडक उतरवू, ही आम्हाला खात्री आहे, कॉन्फिडन्स आहे आम्हाला.
उतरवू आपण, तेवढी प्रॅक्टिस झाली आपली तेवढी चांगली.
सात तर कन्फर्म आहे.
प्रसादजी कुमकर आपले करते धरते,
यावर्षी सात कन्फर्म आणि फार्म हाऊस पक्का. सात आणि फार्म हाऊस, farm house confirm confirm confirm.
सरांनी शब्द दिलाय, फार्म house पक्का आहे.
सात लागले फार्म हाऊस कन्फर्म, सात लागले तर फार्म हाऊस कन्फर्म.
आणि आपल्याकडे हे फुटेज आहे, आपण सरांनाही
पोरांनी डायरेक्ट कर्जतला भेटायचं फार्म हाऊसला.
आमचे स्पॉन्सर आहेत, आम्ही तर खूप प्रयत्न करू.
स्पॉन्सर विन्सर नाही, आम्ही सगळे मित्रवर्ग आहे. आम्ही आमच्या सणाला जपण्यासाठी हा कार्यक्रम करतो. इथे स्पॉन्सर विन्सर कोणी नाही.
इथेच आम्ही बोलतो जय क्रेझी ईगल गोविंदा पथक.
हा माझा हा माझा बाबा,
हे आमचे बाबा, बाबांना घ्या कॅमेरा.
साहेब, साहेबांच्या गालाला, तुमच्या गालाला काय लागलं साहेब?
मंडळाचे आधारस्तंभ, माझ्या मंडळाचा आधारस्तंभ आमचे बाबू कांबळे.
आपल्या दिनेश पाटील दिसताय, ते आता देवधर्माला लागलेत.
ए येऊ ना, ए बाहेर जाऊ.
मोठं स्पॉन्सर भेटलेत आपल्याला आता, रोहितजी गायकर. ते आता आपल्याला खायला घेतात वाटतं.
आईस्क्रीम घे बाई मला, अजून एक घे, अजून एक घे, ते दे, एक एक दे. हा घे ना मग, केकीला काय
सर आम्हाला पण द्या प्रसाद सर.
हा सर घ्या. हे किती झाल्या पहिल्या मोजा आई.
एवढा काय विचार करते यार केके तू पण.
ए तुझ्या
सर मी एक मॅग्नम घेतो हा,
एक घे ना बाई.
हे तुझ्या आई इथे.
नव्वद रुपयावाला घेतो मी. विनयजी कारंडे सर, आपण दुकानात आहे आता, हॉर्न अजून दाखवतील आपल्याला. विशाल सातोस्करांसाठी हा स्पेशल हॉर्न होता. सर परत एकदा छान असा हॉर्न मारलाय.
ए बसा बसा ए बसा.
मुकेशजी भाई, आपले शिडी कोच ओमकारजी, काय वाटतंय सर?
ए तुझ्याकडचं पाकिट दे ना बापू.
भाई आपल्याला चार वाजता बरोबर निघायचं.
तर आता आपण नवी मुंबईच्या दिशेने निघालो आपण आता. कदम आणि विनय जरा टेन्शन मध्ये आहेत, टायमिंग चुकलाय जरा काहीतरी. दोन नंबर बस आहे आपली. डबे घेऊन निघाले जेवण आणायला हे वाशी. रोहित पाले जेवणाचा डबा घेऊन निघाले.
वरती हे बांधायला लागेल पहिले.
दहीहंडीचा पोरांसाठी जेवण आहे आणि हे आपल्याला आपले पाले साहेब देत आहेत. <laughs> हा, रोहित फाले यांचे बंधू राहुल फाले.
तर मित्रांनो आपण इथं जेवण घ्यायला थांबलो होतो, तरी आपण बघू शकता हे जेवण घेणारे आपले मंडळी आहेत आणि हे पण नेत आहेत आपलं जेवण.
आपली मुलं जेवण घेत आहेत, तुम्ही बघू शकता.
दादा बोलतात दादा.
हॉटेल तिरंगातर्फे आपल्याला हे जेवण देण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता. आपण नक्की व्हिजिट द्या हॉटेलला, खूप छान हॉटेल आहे, खूप छान जेवण पण आहे.
कोण आहे कोण आहे?
सूरज, काय घेतलंय तू?
दोन प्लेट आहेत आपल्या पोरांसाठी स्पेशल. दोन प्रमुख पाहुणे आहेत आपले गाडीमध्ये, त्यांच्याकडे प्लेटमध्ये जेवण आहे साहेब.
हम्म ओके.
त्यांना वाढायला ह्या चमचे आहेत,
पळ्या आहेत त्या, चमचे नाही आहेत.
चमचे पळ्या.
हां
हे हे स्पेशल प्रतीक सावंत हे गाडीने येत आहेत, त्यांना ते स्पेशल जेवण वाढण्यासाठी येत आहेत ते मुंबईवरनं आपल्यासाठी.
पत्या, ते खाऊ नकोस आत्ताच चोरून चोरून. ओके दिनेश, तुम्हाला कसं वाटतंय हंडीला येऊन? जरा मला जरा तुमचे मनोगत सांगावे जरा. खूप छान वाटतंय.
हे जेवण
तुम्हाला काय वाटतं हॉटेल तिरंगाचं जेवण कसं आहे?
हे जेवणासाठी दिने देखील तेवढंच आपल्याला सहकार्य केलेलं आहे दिनेश पाटील यांनी.
नाही नाही, खूप खूप धन्यवाद दिनेश साहेब.
हॅलो, कुठे आहे?
हॉटेल तिरंगाला तुम्ही नक्की भेट द्या, सानपाडा हॉटेलच्या सानपाडा सानपाडा स्टेशनच्या बाहेर.
मोठं नाही, एवढीच आहे.
वांडी गाठ बांध,
मोठं रे, एकटाच जण आहे.
याला गाडीत भरा ना.
नाही, छोटा नाही.
इथे पिशवीने बांधतात, थैलीने बांधतात.
हा ते थैलीने बांध. चढाय का?
पापड चोर,
हे पापडा चला चुरा.
अरे राहून दे, तुला घालायला तुला.
पापड चोर पत्या.
तुला उलट जास्त पुढे जाऊ दे.
बात. हॅलो, तू कुठे आहे आता मला ते सांग.
जेवण आलेलं आहे आता डायरेक्ट आपण बसणार आहोत तर डायरेक्ट जेवायला खोपोली. आता डायरेक्ट गाडी खोपोलीला जाणार आहे. The rider sir, कुठे निघालात तुम्ही?
पुणे पुणे
पुण्याला. म्हणजे कशासाठी राईड आहे तुमची की कशासाठी?
हंडीसाठी चाललोय आम्ही. हंडी हंडी
दहीहंडीसाठी. मग तुमचं संपूर्ण पथक बाईकवरच आहे की
नाही, आमचं संपूर्ण पथक लक्झरी मध्ये. ही बघा काळेश्वरी.
कोणती ही लक्झरी आहे का? पण तुम्ही क्रेझी ईगल गोविंदा पथा पथकातर्फे आहेत.
नाही नाही, आम्ही हातवरती गोविंदा पथकामध्ये आहे.
ठीक आहे, तुम्ही नीट या हीच आम्ही अपेक्षा करतो तुमच्याकडनं.
धन्यवाद धन्यवाद.
सर, हा कॅमेरा चालू आहे का?
चालू आहे पण कॅमेरा खराब आहे, फुटेज नाही दाखवू शकत आम्ही, सॉरी.
जरा मला फुटेज दाखवता का? का सर,
आमचा कॅमेरा बॅगेमध्ये हा टेम्पररी शायनिंग मिळण्यासाठी लावलाय आम्ही.
एक फुटेज दाखवा तुम्ही शूट केलात ते.
नो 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 नो, आम्ही कोणाला पण दाखवत नाही, तुम्ही जाऊ शकता.
आम्हाला माहिती पडली आता कॅमेरा बंद आहे.
हो बंद आहे, जावा तुम्ही.
साहेब साहेबांना शॉर्ट दिला भेटलाय काल.
एक दोन तीन कोरवे. काही पण कॉम्प्रोमाइज
हे आपल्या एक नंबर पोरं आहेत. हे आता संस्कार टॉपर तात्या भाऊ, लेट कमर निमरे. आणि हे आपले बोचक, हे डबल बोचक
भावाची पोती.
आपले डान्सर
नमस्कार, हरे कृष्ण.
प्रमुख पाहुणे. हे बोललो असतं पण समजून जा तुम्ही. जितेश पाटील सर, हे अण्णा, south star अण्णा,
हे आमचे south south star south star अण्णा.
हे प्रेक्षक आपले. आणि डबल एका मारणार आहे लवर सागर भाऊ कापसे. दादा बघा जरा. आणि हे प्रमुख पाहुणेच आपले डायरेक्ट जपानवर मागवलेत. दात बस गळते, दादांना त्रास होतोय खूप. दोन वर्षांनी आपल्याला भेट देत आहेत कमलेश सुर्वे आणि नाव नाही माहिती आता कोंबडी. व्हिडिओ क्रिएटर हर्षदजी शेट्टे, रोहित शेट्टे यांचे बंधू. आणि हे पण जॅपनीज
सदैव फोनवर बिझी असणारे
फोनवर.
तू पागल.
आणि आपण सगळ्यांना सर सर म्हणता ते आपले मोंडे साहेब. आणि हे कमी तिथे आम्ही
आम्ही रिटर्न पण बोलणार मग मग कमेंट युट्यूबला.
समुद्र, समुद्रातले हे दोन
एक ज्ञानाचा सागर.
मोठ्या समुद्रात त्यांना पोहायची सवय आहे दोघांना. आणि हे मुकेशजी आपले झोपलेत.
मुकेश अंबानी, मुकेश अंबानी बोल ना. हे तर दोन शब्द दे ना त्याला बोलायला.
ह्यांच्याबद्दल काय बोलायचं सगळ्यांना माहिती आहे. खाली कमेंट मध्ये आपण जर टाईप करूया ह्यांचं काय म्हणतात ते.
करोडपती
त्यांचा मित्र आहे कांबळे साहेब, कोच, तीन नंबर कोच,
नेटा नेटा
रफ्तार पंडित, अनेक नावांनी असलेले असे ट्रिपल एका उचलणारे
हे कुणाल काहीतरी बोलताय.
कॅडबरी, डेअरी मिल्क चॉकलेट,
मोठे मोठे मानाचा करंडक.
मान शक्ती चषक,
अरे भाय भाय, आम्हाला कसली कमी नाही, आम्हाला सगळं बेस्ट आहे, आम्हाला सगळं भेटतंय, आम्हाला आम्ही खुश आहे.
चौक्या बाय
फक्त वॉचमॅनची कमी आहे, फक्त वॉचमॅन.
हा, वॉचमॅनची कमी आहे नुसतं बसमध्ये.
हेल्मेट. तुला काय वाटतं आता?
चड्डी छोटी दिली बोल ना.
चड्डी छोटे हा, पण चड्डी छोटे.
आफ्टर आफ्टर बिफोर बिफोर कोणत्या पथकात गेला दादा? एटी एट मध्ये आहे का?
हे पहिला मामाचा नीट घ्या.
हे प्रमुख पाहुण्यात काय बोलू शकत नाही.
स्पेशल घे.
कमी तर आम्ही संघटना जुने टॉपर बिनकामाचे आले जातात ते. हे आपले मित्र आहेत, बाहेरच्या पथकात दुसऱ्यात ना आलेत, पण आपल्या जॉईन झालेत ते. कसं वाटतं आपल्या पथकात तुला? छान वाटतंय. हे दोघं पण हसतायत. कसं वाटतं तुम्हाला आपल्यात येऊन? हे डायरेक्ट घनसोली घनसोलीवरनं पार्सल मागवलेले आहेत. मामा दोन शब्द बोल, कसं वाटतंय? कसं वाटतंय? छान वाटतंय. आपले फोकआउट व्हायरल व्हायरल स्टार फोकआउट. तरी आपली अशी बस भरलेली आहे सगळ्यांनी. एक नंबर बस. पुढे
पण मी काय बोलतो, चड्डी छोटी, शॉर्ट जरा खूपच छोटे आहे.
चड्डी छोटे आहे, जसं वय वाढेल तर चड्डी पण वाढेल.
नाही पण तिची मागच्या वर्षी बरोबर आली.
थोडं यावेळी जर समजून घ्या ना, घेऊ नकोस ना तोंडात.
बघा, बस पण लिकेज आहे, बस पण लिकेज आहे बघा.
Close up E.
पहिले सात थर लागले, तुम्हाला कसे वाटले?
आम्हाला खूप रडायला आलं, डोळ्यातनं अश्रू गळत होते,
अजून
खाली आलेच नाही, बाहेर नाही आले. पण
पण बाहेर नाही आले.
पण क्रेझी गर्लची आयडी तुमच्याकडे असं आम्हाला ऐकण्यात येते.
नाही, क्रेझी गर्लची आयडी एक सिक्रेट माणसाकडे आहे.
सिक्रेट माणसाकडे.
कोणता सिक्रेट माणूस आहे ना,
हा
तो सिगरेट पितो का?
गेल्या दोन वर्षापासून समजलेलं नाही.
दोन आम्हाला माहिती आहे, पण आम्ही ह्या ब्लॉग मध्ये सांगू शकत नाही.
हा,
इन्क्वायरी पडू शकते,
पोलिसांची धाड पडू शकते.
पोलिसांची धाड पडू शकते.
शंभर रुपये इनाम आयडी शोधणाऱ्याला.
शंभर रुपये इनाम. तीन नंबर शिडीकडे आयडी असं सत्तू हे बोलतायत. तुमचं काय मत?
हा, ये, थांब, ये.
माझं म्हणणं असं आहे की रोहित खाले यांच्याकडेच आयडिया आहे.
ए.
मा आता लय बाद घालवलं.
गोट्या, तुला काय वाटलं? पंडित पंडित साहेब, तुम्हाला जेव्हा ट्रिपल एक्का मारताना तुमची काय भावना होत्या?
अरे यार,
त्यांनी एक पहिली पूजा करून आलेले.
भावना काय होत्या तुमच्या? आपल्या प्रेक्षकांना ऐकायचंय.
त्यांनी त्यांनी एरियात
भावना एवढ्याच होत्या की आधीचे खूप दोन वेळा थर पडले होते, त्यामुळे.
भावना नाही आले,
अरे वहिनीच नाही आल्या.
भावनाचा आणि आमचा काही संबंध नाहीये,
संबंध नाहीये.
वै वहिनी न आल्यामुळे आम्ही खूप दुःखी झालो आहोत. आम्हाला वहिनींना पाहायचं होतं, मग आम्ही सलामी न देता
म्हणून आम्ही सलामी नाही दिली.
पण भावना म्हणजे कोण आहे?
ब्लॉग जाणार आहे. आता तिथं त्यांचं नाव घेऊ शकत नाही, डायरेक्ट केस टाकतील माझ्यावर.
आमचे चौके दादा.
ए अरे त्या कुकरकडे नेलंस का नाही? मानाचा करंडक.
मानाचा करंड.
मानाचा करंट.
ए आ कर आ रबडी.
अरे रिस्टार
दोन मिनिटं घे.
व्हायरल बॉय
रिस्टार घेतला का नाही?
व्हायरल बॉय घेतो ना. दोन तुमच्या तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आम्हाला असा.
हा विचारा ना.
रोहित सर, तुम्हाला पण विचारायचं आहे, जर तुम्हाला ह्यांच्या समुद्रात पोहायला भेटलं तर तुम्हाला कसं वाटेल?
येस सर.
डुबणार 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 डुबणार.
पोहून झालंय
हा लागले ते पण.
अहो आम्ही पवा हो आम्हाला पवायचं होतं पण आम्हाला सुट्टीच नव्हती.
अहो त्यांना विचारा बोसच्या,
आम्हाला सर, तुम्ही आम्हाला पोहायला का देत नाही?
त्यांना विचारा बोसच्याकडनं काय बेनिफिट भेटतात.
हे थांबा हो सग हो हो सगळ्यात मोठा कलाकार हा बघा.
बेनिफिट आहे तर
रुपेश.
ए चेहरा दाखव, चेहरा दाखव. आग बंद मुख खुल्ला.
करदिल्ला.
कलाकार दोन्ही आयडिया चालवणारा कलाकार.
हे आमचे करते धरते घ्या जरा.
ए अरे हा हो
बोला जरा काय दोन शब्द.
सर, तुमचं काल कमाई किती झाली?
ह्यांचं
चार मोबाईल गायब झाले नाचता नाचता.
आणि अरे नाही त्या बँजोची एक लवडा अंगठी पडली.
अंगठी गायब झाले आणि एरियातल्या बाईचे दोन मंगळसूत्र गायब झाले.
अंगठी गायब झाली असे आम्हाला कळलंय. सिनियर घरी पोहोचलाय.
नमस्कार सर, तुमच्या व्हिडिओ व्हायरल होत आहेत, हंड्रेड के जात आहेत, काय वाटतंय? कसं वाटतंय?
अरे आता झोप उडाली.
हे घाल आता.
हे घाल,
अशा प्रकारे मला चटणी भेटली आहे.
डार्क चॉकलेट, डार्क चॉकलेट. थांब ना, स्माईल दे एकदा.
हे आमचे
थांब ना दोन मिनिटं.
स्माईल ई.
दिलीप पवार, हेमंत नांदे या
मुरली वाजवितो कान्हा कोण गवना, मुरली वाजवितो ग कोण गवना, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे.
आणि बक्षीस घेण्यासाठी फक्त दोघे जण वरती येतील. मी पारितोषिक ओके. महालक्ष्मी गोविंद पथक लक्ष द्यायचं आपण. एक लावणी होणार आहे, एक लावणीचा परफॉर्मन्स होणार आहे. त्यानंतर.
जास्त नो.
आदरणीय सौरभ दादा शिंदे, आदरणीय सूरज दादा अल्हाट, आदरणीय श्रीकांत दादा ताम्हाणे, आदरणीय विजय दादा हजारे,
आता आपण वसंत बोराडे यांच्या अड्ड्याला आलो आहोत, पुणे ते. हे लवकर चल, लवकर पळत.
आदरणीय वीरभद्र फुलावरे मान्यवरांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. संदीप दादा अल्हाट यांच्या शुभहस्ते सन्माननीय नगरसेवक यांचा सन्मान होत आहे. शरद दादा बोराडे, आपलं मनपूर्वक स्वागत.
थोडं पुढे पुढे सरका, चला पुढे पुढे या.
मंचावरती एक सन्मान आता आपण करतो आहोत विनायक आणि सुधा यांनी.
शिवाजी महाराज की. ओके, सहा लावणार दादा, त्यानंतर पुन्हा एकदा डीजे फुल राडा झाला पाहिजे. रेडी?
सगळ्यांनी घुसा, आत घुसा सगळ्यांनी.
बाकीचे सगळे जरा जवळ या, त्यांना सपोर्ट करा. चला, सहा लागले, सहा. Two three start.
वरची स्टेप. चला बाई माझ्या म्युझिक. हा.
सन्मान भैया, तुझा सन्मान आपण या ठिकाणी करतोय. आदरणीय योगेशभाई पवार आणि मंदारभाई कदम, आपणास विनंती राहील आपण या गोविंदाला सन्मान करूयात. आदरणीय विठ्ठल साहेब गाणे, प्रभाकरजी वाघेरे पाटील, सन्माननीय विलासभाई शेट्टी, आबासाहेब ताकवले, धनंजय वर्णेकर सर, प्रशांत शिंदे सरकार या सर्वांना विनंती आहे. जरा टाळ्या वाजू द्या जोरदार. नगरसेविका शर्मिलाताई भाबर आपणास विनंती या गोविंदाला सन्मान करूया. टाळ्या वाजू द्या मित्रांनो जोरदार.
तर आपल्यासोबत आता केतन जाधव आहेत. दादा, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. फक्त सात थर कधी लावायची ती वाट बघतोय.
सात तर लागतील दादा, डायरेक्ट लास्टचे आपण एक ट्राय सातशे मारणार आहोत आपण.
पण लवकरात लवकर मारून लवकर लवकर पण चेंजेस टाकायचे ना आम्हाला.
पण काय वाटतं तुला आजचा दिवस कसा वाटतोय तुला?
आजचा दिवस खूप छान वाटतोय, मजा आली, एन्जॉय करतोय. फक्त गाडी लास्टला वाईन शॉपला थांबली पाहिजे, अजून खूप छान वाटेल.
थांबू, आम्ही थांबवायचा प्रयत्न करू. आपल्या इथे संस्कार दादा आणि काय नाव दादा तुझं? कार्तिक. कार्तिक आपला ब्लॉगर आहे, रोटो फायटर ग्रुप. कार्तिक, काय वाटतं पहिल्यांदा आमच्यात आलायस,
नाही, मस्त आहे, एन्जॉय पूर्ण.
एन्जॉय करतोयस, कसं वाटतं आपल्या पोरांचं?
डेंजर डेंजर एकदम.
कडक. मग पुढच्या वर्षी पण?
स्वतः मी स्वतः पथकाला स्वतः मी जॉईन होतो.
ठीक आहे, ठीक आहे.
लव लव भाई, सगळ्यांना लव. फुल पावर नाही का? मोठे असते आपण, किरकोळ थोडी. ढगात आहे रे आपण. खालनं किती पण दगड मारू दे, आपल्यापर्यंत येत नाही भाई कुणाची दगड.
माझ्या फुल भलती वायर सोबत होमी फुल पलटी फायर.
समोर सलामी देतात क्रेझी ईगल पथक. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. आजूबाजूला सर्वांनी हात वरती करा. सातवा त्याने जोरदार टाळ्या क्रेझी ईगल साठी.
कडक सात.
थर लावून घ्यायचे.
हॅलो आहे. सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी त्यांना मदतीसाठी हात वरती करायचे. छत्रपती शिवाजी महाराज की. सर्व स्वयंसेवकांना विनंती की त्यांनी आजूबाजूला थांबायचे त्यांच्या. या ठिकाणी चेंबूरवरून आलेलं क्रेझी ईगल पथक dahihandi फोडण्याचा मान घेत आहे. आपल्या सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित दिली त्याबद्दल आलेल्या सर्व गोविंद भक्तांचं मनापासून हार्दिक सहर्ष सहर्ष स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज की.
क्रेझी ईगल संघ चेंबूरून आलेल्या या संघाने हा बहुमान पटकवलेला आहे. सर्व खेळाडूंचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. एकदा जोरदार टाळ्या क्रेझी ईगल साठी. टाळ्या वाजवायला कंजूशी करू नका. जोरदार पाठीवर त्यांच्या कौतुकाची थाप देऊयात आणि त्यांचं अभिनंदन करूयात. क्रेझी ईगल संघाच्या
dahihandi फुटलेली आहे. बरोबर दहाचा टाइम पोलीस प्रशासनाने आपल्याला दहाचा टाइम दिलेला आहे आणि बरोबर दहा वाजलेले आहेत. सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित दाखवली त्याबद्दल सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक आभार. यांचा सत्कार या ठिकाणी अश्विनीताई चिंगळे, त्याचप्रमाणे स्वातीताई नानवले, आमची भक्तीताई शिवले आणि लांगेताई या सर्वांनी मिळून.